महाराष्ट्र पर्व न्यूज बातमी सर्वांच्या विश्वासाची आज या ठिकाणी शालेय तालुका स्तरीय शालेय क्रीडा स्पर्धा पार पडत आहे आपण सर्व विद्यार्थी त्या स्पर्धेत न भाग घेण्यासाठी आज खेड्यापाड्यातून या ठिकाणी आला खेळ हा शरीराबरोबरच मनाचंही आरोग्य जोपासणारा सगळ्यात मोठा एक साधन आहे खेळाला आणि नेहमी हेल्दी माइंड असतो दिलदार मनाचा असतो त्यालाच आपण खिलाडू व्यक्ती म्हणतो ही खिलाडू व्यक्ती बाळपणी तुमच्यात रुजावी आणि तुमचं शारीरिक संपूर्ण आरोग्य हे चांगलं राहावं हा उद्देश घेऊन या स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेला आहे गोरे करण्यासाठीच्या किंवा सर्व मुलांना मी सांगतो त्याचा तुम्ही कितवीत आहे पाचवी ते बारावी तुम्ही कॉलेजला जाण्या पाचवी वाला सातवी जाण्या इथं क्रीडा संकुल मोठं उभा बावन कोटीचा प्रकल्प आपण हाती घेतलेला आहे पहिले तीन कोटी रुपये आले आलेले परंतु हा संपूर्ण प्रकल्प आपल्याला शंभर कोटी पर्यंत मिळून जायचा या ठिकाणी सर्व सुविधा एक अशी खेळ नसावा की ज्याची सोय या क्रीडांगणात नाही ते देशी खेळ असू किंवा विदेशी खेळ असू आपल्या तालुक्यातील सर्व तरुणांना ही सुविधा उपलब्ध करून देण्यात कर्तव्य समजून मी या कामाला पाठीमागे लागलेलं आहे त्या सगळ्यांच्या शुभेच्छेने हे काम लवकर पूर्ण होईल जास्त बोलत नाही तुम्हा सर्वांना त्या क्रीडा स्पर्धेसाठी माझ्या हार्दिक शुभेच्छा देतो गणपतीचं आगमन झालंय गणपती बसवलं का नाही गणपतीची गणपती या गणरायाच्याही तुम्हाला मी उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा धन्यवाद वाटतो